नमस्कार. अवंतिकाची पहिलीच संक्रांत असते आणि त्या संक्रांतीनिमित्त तिने जानकीला घरी बोलावलेलं असतं. जानकी घरी येणार आणि तिचा मी कसा अपमान करणार याचा विचार आता ऐश्वर्या करत असते. सगुणा जाऊन जानकीला भेटते आणि म्हणते, वहिनी तुम्ही संक्रांतीला घरी येऊ नका, ती ऐश्वर्या तुमचा कसा अपमान करायचा त्याचाच वाट बघत आहे. त्यावर जानकी म्हणते, असं कसं, माझ्या धाकट्या जावेचा पहिला तिळगुळ समारंभ आहे आणि त्यासाठी तिने मला आवर्जून बोलावलेलं आहे आणि मग मला आलंच पाहिजे. सगुणा तू एक काम कर, हे दागिने नेऊन अवंतिकाला दे, मी बघते कसं यायचं ते, असं बोलून आता जानकी विचार करत असते. तर इकडे ऋषिकेश आणि सारंग पतंग उडवत असतात. ऋषिकेशपेक्षा आपला पतंग कसा उंच उडेल याचा विचार सारंग करत असतो आणि सारंग धडपड करत असताना पाठीमागे एक खड्डा असतो आणि आपला उंच पतंग कसा उडेल त्यासाठी सारंग पतंग ढिला सोडत असतो आणि पाठीपाठी जात असतो. ऋषिकेशचं लक्ष सारंगच्या पाठी असलेल्या खड्ड्यात जातं आणि आता सारंग खड्ड्यात पडणार तेवढा ऋषिकेश जातो आणि सारंगचा हात पकडतो आणि म्हणतो, अरे एवढ्या धुंदीत पतंग उडवतोयस, जरा लक्ष दे, चुकून खड्ड्यात पडशील आणि तोंडावर पडशील. आणि ऋषिकेश असं बोलत असताना सारंग ऋषिकेशकडे बघतच असतो की ऋषिकेश काय बोलत आहे, कारण सारंगच्या तोंडची हवाच पळालेली असते. तर इकडे ऐश्वर्या आजीला म्हणते, आजी एक लक्षात घ्या, ती जानकी आली ना की तिचा मी कसा अपमान करते ते बघा आता तुम्ही. तर इकडे ऐश्वर्या जानकीची वाट बघत असते. अवंतिकाच्या तिळगुळ समारंभात जी साडी द्यायची असते ती साडी सुमित्राची असते आणि ती साडी ऐश्वर्याने बदललेली असते. ऐश्वर्या वाटच बघत असते की तिळगुळ समारंभाचा कसा बोजवारा उडवायचा. आता अवंतिकाच्या तिळगुळ समारंभात ऐश्वर्या कसा हैदोस घालेल आणि त्याला जानकी कसा आवर घालेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.